सटाणा तालुक्यातील औंदाणे येथील भारतीय स्टेट बँकेचे एटीएम तीन चोरांनी पिकअप वाहनाच्या साहाय्याने चोरून नेल्याची घटना घडल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. भारतीय स्टेट बँक औंदाणे तालुका सटाणा शाखेचे व्यवस्थापक मनीष मेश्राम यांनी सटाणा पोलीस स्टेशनला याबाबत माहिती दिली होती. सीसीटीव्हीमध्ये तीन अज्ञात चोरांनी लुटलेले एटीएम साक्री तालुक्यातील छाईल गावाजवळ रस्त्याच्या कडेला सुरेश सोनराज पारख यांच्या शेतात एटीएम मशीन आढळून आले. साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी, कासारे बीटचे सहाय्यक उपनिरीक्षक राजू जाधव आणि सटाणा पोलीस स्टेशनचे एक पथक घटनास्थळी पोचले. तर धुळे येथून श्वान पथक, फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल झाले. शेतात आढळलेल्या एटीएम कटरच्या साहाय्याने कापून त्यातून नोटा भरलेले दोन कप्पे चोरट्यांनी रिकामी केले होते. दोन कप्पे मात्र त्यांना फोडता आले नाही. चोरट्यांना शेतकऱ्यांची चाहूल लागताच चोरट्यांनी एटीएम मशीन सोडून तेथून पळ काढला. एटीएममधून 25 लाखपैकी 14 लाख रक्कम हस्तगत करण्यात आली असून 10,44,000 रुपयाची रोकड घेऊन चोरटे पसार झाले आहेत. शिंदखेडा गावात अशाच प्रकारे एटीएम मशीन पळवण्यात आले होते. दोन्ही ठिकाणच्या उपलब्ध पुराव्यावरून एकाच चोराच्या टोळीने दोन्ही ठिकाणी डल्ला मारला आहे का, या दिशेने चोरट्यांचा शोध सुरू असल्याचे श्री वळवी यांनी सांगितले. साक्रीचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी सांगितले की, फोडलेले एटीएम व त्यातून हस्तगत करण्यात आलेली रक्कम सटाणा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली असून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
आज दिनांक 10/1/2026 रोजी पहाटे 3:15 ते 3:30 वाजेच्या दरम्यान नाशिक ग्रामीण पोलीस दला अंतर्गत सटाणा या पोलीस स्टेशनच्या अंतर्गतमध्ये एक ATM तीन चोरांनी फोडलं होतं आणि ते त्या फोडलेलं ATM एका फोर व्हीलरमध्ये घेऊन धुळे जिल्ह्याच्या दिशेने निघाल्याची माहिती नियंत्रण कक्ष धुळ्याला मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही पेट्रोलिंग करत होतो. त्यापैकी ती गाडी ही सटाणावरून पोलीस स्टेशन साक्रीच्या हद्दीमध्ये ते चोर आले आणि त्यांनी छाईल हद्दीमध्ये ते ATM machine त्यांनी एका रोडच्या बाजूला त्यांनी सोडलं आणि त्या ठिकाणी कटरच्या सहाय्याने ते ATM त्या ठिकाणी ते फोडत होते. ही माहिती तिथल्या स्थानिक नागरिकांना कळाली आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्यांना होकार दिला, हटकले. तर त्याच्यापैकी चोर ते परत तिथून त्या ठिकाणी पसार झाले आणि त्यांनी ATM machine आणि त्याच्यातले काही रक्कम त्या ठिकाणी सोडून ते पळून गेले. पोलिसांच्या सतर्कतेमुळे आपण त्या ठिकाणी ATMमधून <coughs> आणलेले ATMमधील रक्कम काढताना आपण त्यांना त्या ठिकाणी पळवू शकलो. तर त्या ठिकाणी 9,55,900 रुपये रोख रक्कम आणि 5 लाख रुपयाचं ATM असा एकूण 44 लाख, सॉरी, 14,55,900 रुपयाचा मुद्देमाल आपण सटाणा पोलीस स्टेशनला रिकवर करून त्या ठिकाणी दिलेला आहे. पोलिसांचं नागरिकांना आवाहन आहे, कोणी संशयित व्यक्ती या ठिकाणी कुठं परिसरामध्ये दिसून आला, अशी गाडी वाहन दिसून आली तर पोलिसांना लगेच संपर्क करून माहिती पुरवायची आहे. धन्यवाद.
सदरचा माल किती होता?
त्या ठिकाणी जवळपास 25 लाखापर्यंतचा मुद्देमाल ATMमधून पैसे नगदी त्यांनी चोरून नेलेले होते टोटल. त्याच्यापैकी हा एवढा 14,55,000चा माल आपण रिकवर केलेला आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे सर यांना आम्ही तत्काळ माहिती दिली आणि त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी जाऊन फॉरेन्सिक व्हॅन तसेच डॉग युनिट आणि फिंगरप्रिंट युनिट पोलीस जिल्हा धुळे जिल्ह्याच्या अंतर्गत बोलावून लगेच कारवाई करण्यासाठी आम्हाला निर्देश दिले आणि त्यांच्या निर्देशाप्रमाणे सदरची कारवाई आपण पूर्ण केलेली आहे. माननीय Shrikant Divare sir, additional SP Ajay Divare sir तसेच LCBचा स्टाफ आणि आम्ही असे मिळून ती कारवाई आम्ही कंप्लीट केलेली आहे.